पिंपळनेर पोलिसांची धडक कारवाई, मद्य तस्करीवर मोठी पकड, वाहनासह 3.5 लाखांचा मुद्देमाल जप्त. साक्री तालुक्यातील पिंपळनेर परिसरात वाहनातून सुरू असलेली मद्याची चोरटी तस्करी रोखण्यात पिंपळनेर पोलिसांनी मोठे यश मिळवले आहे. गुप्त माहितीच्या आधारे रचलेल्या सापळ्यातून पोलिसांनी एका वाहनासह सुमारे 3,42,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत मद्य तस्करांना चांगला धक्का दिला आहे. पोलिसांना मिळालेल्या माहितीप्रमाणे MH 03 AW 3893 या वाहनातून विदेशी दारूची बेकायदेशीर वाहतूक केली जात असल्याची खात्री झाली. त्यानुसार पोलिसांनी त्या वाहनाला अडवून तपासणी केली असता जवळपास 1,92,000 रुपये किमतीची विदेशी व्हिस्की आढळून आली. वाहन चालक विनायक सखाराम राऊत, वय 45, राहणार सीताडीपाडा, पोस्ट वारसा, तालुका साक्री यांची चौकशी केली असता त्याने हा संपूर्ण दारूसाठा पिंपळनेर येथील राकेश जाधव याच्याकडून घेतल्याची कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी वाहनासह दारूसाठा असा एकूण 3,42,000चा ऐवज जप्त करून दोघांविरुद्ध महाराष्ट्र प्रोहिबिशन कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली योगेश महाले, रवींद्र सूर्यवंशी आणि प्रवीण धनगर यांनी केली. या प्रकरणाचा पुढील तपास PSI Rajendra उत्तम मोरे करीत आहेत.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, पिंपळनेर पोलीस स्टेशन. आगामी नगरपालिका निवडणूक 2025च्या अनुषंगाने वरिष्ठांच्या आदेशाने आम्हाला अवैध दारू, पत्ते, जुगार यांच्यावर कारवाई करायचे आदेश होते. त्या अनुषंगाने आम्ही काल गुप्त बातमीदारामार्फत बातमी काढली की सामोडा ते वारसा ह्या रोडवर एक वॅगनार गाडी क्रमांक MH 03 AW 3893 ही सामोड्यावरून वारसाकडे चालली आहे आणि त्याच्यामध्ये अवैध अशी दारू आहे. सदर बातमी मिळताच आम्ही स्टाफसह सामोडे रोडवर असलेले प्रभात हॉटेल याच्या समोर असताना ती गाडी आम्हाला दिसली. तिथे अडवून त्या गाडीची तपासणी केली असता त्याच्यामध्ये दारूचे बॉक्स मिळून आले. रॉयल ब्ल्यू नावाची 20 बॉक्स त्या गाडीमध्ये मिळून आले, ज्याची किंमत 1,92,000 असून व वॅगनार याची किंमत 1.5 लाख असे 3,42,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी ताब्यात आहे. तसेच सदर कारवाई ही मान्य पोलीस अधीक्षक सो धुळे, मान्य अप्पर पोलीस अधीक्षक सो धुळे व साक्री विभागाचे उपविभागीय अधिकारी, पोलीस उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. नमस्कार.
Bureau report, Navapur Express News, Pimpalner.